मोडत काहीच नाहीये, पण बरं वाटतंय.
ओके.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आजच्या नव्या कोऱ्या व्लॉगमध्ये. आणि बरेच दिवसांपासून व्लॉगची वाट बघत होतात, मला माहिती आहे, आम्हीही वाट बघत होतो व्लॉगची. खरं तर बऱ्याच जणांनी विचारणा सुद्धा केली, पण सगळ्या घाई गडबडीत व्लॉग करायला जमत नव्हता. आणि आज आमची ग्रँड रिहर्सल आहे. जे पोस्टर तुम्ही इंस्टाग्रामवर बघितलं असेल, ज्या नाटकाचं बघितलं नसेल तर जाऊन बघून या. तर त्याची आज आपली ग्रँड रिहर्सल असणार आहे आणि त्या ग्रँड रिहर्सलसाठी जमलेलो आहोत. सकाळची वेळ आहे, गुड मॉर्निंग the रविवार द. आणि येत आहेत हळूहळू लोक जमतायत. तर साधारणपणे काही जण इकडे असे जमलेले आहेत. ते सकाळी सकाळी आल्यानंतर फोनमध्ये गुंतलेले लोक आहेत. हम्म हां, वेळेवरच आहे.
आम्ही वेळेवर आलोय.
मी वेळेच्या खूप आधी आले.
मी पाटकर
हो, तू ध्यानस्थ असतेस ना, येऊन इकडे ध्यानस्थ बसतेस. एकटी सगळ्यात आधी येते, ही सगळ्यांच्या आधी येते आणि ध्यान करायला बसते, ध्यान चिंतन मनन करते आणि स्टेजवर जाऊन <laughs> हा, आणि हा हा व्यक्ती प्रॅक्टिस दुसरीकडे असून सुद्धा जुन्या तालमीच्या जागेवर जाऊन इथे पोहोचलेला आहे.
ती खूप बोलते, खूप बोलते. नाही, ती खूप बोलते. पाटकरला जाऊन आलोय.
याच्यात काय त्याला धन्यता मिळाली माहित नाही. हा इथे काठ्या घेऊन उभा आहे लपेटलेल्या आणि अजूनही झोपेत आहे.
मातीशी जोडलेला कलाकार आहे. इकडे हँडलही नाहीये, इथे हँडलही नाहीये. काय पकडलंय?
काय पकडलंय माहित नाही, त्या हँडल नाही.
मेक बिलीव्ह बघा, मेक बिलीव्ह.
मेक बिलीव्ह, काय बिलीव्ह होत नाही आम्हाला. पण तो जर त्याने याचे डोळे बघा, सदैव नशेडी असलेले
दात दिसतात, दात दिसतात.
असे. हा व्यक्ती जो आहे तो साधारणपणे तो साधारणपणे अकरावीत आहे, पण तरी सुद्धा क्लासला अशा ह्याच्यात जातो की तो बारावीत आहे.
तो एप्रिल एप्रिल आणि इथे जरा वेगवेगळे आहे.
म्हणजे क्लासवाले यायला लावतात, क्लासवाले सोडत नाहीत हा मुद्दा आहे. त्यामुळे तो दोन दिवस नव्हता. पण दोन दिवस नसण्याचं कारण वेगळं होतं. काल रक्षाबंधन, ते सगळ्यांना सुट्टी होती. आणि परवाचं कारण मात्र त्याचं क्लासचं नव्हतं.
अर्जुन.
नाही नाही तसं नाही, त्याच्या भावाचा कार्यक्रम होता, तो बघायला गेलेला होता, बाकी काही नाही. हे हे निर्लज्जच लोक आहेत काय, हा दुर्योधन तर निर्लज्जच आहे. आणि आता बाकीचे लोक काही जण दुसऱ्या प्रॅक्टिसला आहेत, ते दुसरी प्रॅक्टिस करून इकडे पोहोचणार आहेत. तो जो आमचा आणखीन एक जो एक आहे व्यक्ती असा अतिउत्साही, जो येतो वेळेत, कधी येत नाही, तर तो आता खायला आणायला गेलाय सगळ्यांसाठी अचानक. आणि अर्पितचं काय ठरलंय?
तो पण त्यासोबतच गेलाय
अर्पित पण गेलाय. ओके, दोन जण गेलेले आहेत.
तारामती.
अच्छा, तारामती घेऊन गेलेले आहेत, म्हणजे दोन वेगळी जण तिसऱ्याचीच गाडी घेऊन गेलेत. तर असं हे एक संमिश्र हम सब भारतीय है अशा स्थितीतलं हे एक घडलेलं एक कृत्य आहे. आवाज चांगला आहे याचा, घ्यायला विचारायला पाहिजे करतो का काम. हाच तो प्रोजेक्शनवाला माणूस.
चांगलं नाही वाटत ना असं, एकदमच झूम करतो असं झालं ते. जरा किती मिनिटाचा कंटेंट, पाच मिनिटाचा व्लॉग झाला, आता काय बंद करूया, उद्या बघूया तो.
पाहिजे तेवढं स्पेस, प्रॉब्लेम नाही आहे.
मगाशी होतास माझ्यापेक्षा थोडा पुढे
खेचायला प्रॉब्लेम, खेचायला तेवढं स्पेस.
बघ, पाय फोल्ड करून जा ना, म्हणजे जरा आणखी उंच उडी वाटेल.
आता पंप बघा.
नाही जाणार, काय नाही. सरकला सरकला तेव्हा त्याच्या पाठीवर छापा सोडून गेला.
मी असा कलाकार माझी छाप सोडून जातो. वेगळंच वाटतंय.
तर मित्रांनो, अशा प्रकारे पहिली पहिली तालीम संपलेली आहे आणि भयंकर दमलेले आहेत सगळे. कॉन्स्टंट पावणे एक तास सलग करत होते, त्याच्यानंतर परत एक पावणे एक तास सलग रिहर्सल झाली आणि आता जरा थोडासा ब्रेक आहे, चहा वगैरे आम्ही थोडासा घेऊ, पाणी बिणी प्यायलो. आता शांतपणे बसलेत. तुम्ही फुटेजेस मगाच ते बघितले असतील, आता आणखीन काही वेगळे फुटेज, आता सगळं थांबून थांबून होईल, कारण आज आमचा लाईट डिझायनर जो आहे श्यामदादा, तो आलेला आहे परफॉर्मन्स बघायला. सो त्याप्रमाणे आता परफॉर्मन्स होतो एक एक, आता तो सांगेल त्याप्रमाणे थांबून थांबून आम्हाला सीन करावे लागतील, म्हणजे तो लाईट्स आणखीन डिटेल्डमध्ये सगळ्या गोष्टी लिहून घेईल, असे अपडेट देत राहतो तुम्हाला. कारण आता सगळ्यांचे बाईट्स तर घेऊ शकत नाही, कारण वातावरण फार असं थकलेलं थकलेलं झालेलं आहे. सगळे जरा शांत बसले, तुम्ही इकडनं बघू शकता, you can see सगळे जरा शांत बसलेले आहेत. आमचं काय काय पोस्टरचं वगैरे पण थोडंसं काम साईड बाय साईड चालू आहे, दादा पण जरा विचार करतोय स्क्रिप्टवर. सो येस, बघूया आता कसं होतंय, काय होतंय, तुम्हाला काय विषय आहे, कशा पद्धतीचा आहे, कुठे परफॉर्म होणार आहे, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला लवकरच सांगतो. Stay tuned.
So much later that the old narrator got tired of waiting and they had to hire a new one.
धनगर.
कसं वाटतंय?
कर्ण कर्ण एवढं कवच कुंडल वगैरे घालून रणात लढला कसा, मला हा प्रश्न. घाम बी मला असं टोचतो असं कसं झालं नाही?
नाही, कवच कुंडल नव्हती त्याच्यात.
नाही नाही ओके सॉरी, कवच कुंडल नाही, ते जे काय अंगावर घातलं होतं ते घालून का कसा लढला? Okay fine.
Yeah it's yeah yeah it's
या या इट्स पुढे काय?
yeah yeah it's very tiring you know it's
कितीपर्यंत प्रॅक्टिस आहे?
युद्ध मध्ये you know लढिंग लढिंग घाम येईल येईल, किच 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 होईल.
चल, तुझं परत वाय होतंय, वाय. लय इंग्लिश, लय इंग्लिश.
हे जे काय लडिंग लडिंग म्हटलंय हा हा शकुनी आहे.
ह्या वाक्याला जर काही सेन्स मिळाला तर कॉमेंट मध्ये सांगा प्लीज.
कॉमेंट करण्यासाठी हे बोललोय बस.
N M S C C N M
<laughs>
direct तुमची सलग.
मा
हा दोन ते
मोडत काहीच नाहीये पण बरं वाटतंय.
मोड मोडेला. शेवटी दुर्योधन आलाच पायाखाली.
वाक्यासाठी ब्लॉग.
नाही, असं नव्हतं, असं कधी होतं.
थंबनेल मिल गया, थंबनेल मिल गया.
हा हा मग
शेवटी दुर्योधन पायाखाली आला.
माझी व्लॉगची सवय सुटली आहे, त्यामुळे मला आठवतच नाही करायचं काय असतं त्याच्यामध्ये, त्यामुळे मी.
सुरुवात कशी करायची?
ਦੇਖੋ, ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ।
Yeah, that's
ਉਹਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਹੁੰਦਾ ਕਿ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਤਕਲੀਫਾਂ ਨਾਲ ਡੀਲ ਕਰਨਾ ਆਉਂਦਾ।